36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना लवकरात लवकर चेक अदा करण्यात यावे. कोणत्याही लाभार्थ्यांना त्रास होऊ नये आणि लाभार्थ्यांना लवकरात लवकर घरकुल बांधता यावे. दर्यापूर येथे आमदार गजानन भाऊ लवटे यांनी प्रीतीच्या पाचवीची वाटप केले. तसेच जनतेची मागणी आहे, अंजनगाव सुर्जी येथे लाभार्थ्यांना मोफत व्यक्तीच्या पासेस वाटण्यात याव्या, म्हणजेच घरकुलाचे बांधकामाचे टार्गेट पूर्ण होईल आणि गोरगरिबांना एक हातभार लागेल, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलं. यावेळी उपस्थित महेश भाऊ खारुडे, रमेश भाऊ सावळे, विजय वानखडे, विजय भाऊ धुमाळे, थोरात साहेब, लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पंचायत समिती अंजनगाव सुर्जी येथे माजी उपसभापती महेशभाऊ खरोळे आहेत. त्यांचं काय प्रश्न आहे मग जाणून घेऊया.
पूर्ण अंजनगाव तालुक्यात घरकुलासाठी महाराष्ट्र शासनानं तिसरा क्रमांकाचं पारितोषिक दिलेलं आहे या पंचायत समितीला की बा उत्कृष्ट यांनी घरकुलाचं काम केलं. परंतु सध्याची अशी परिस्थिती आहे, पूर्ण तालुक्यात पहिला चेक 15,000चा भेटल्यानंतर दुसरा चेक 70,000चा मिळण्यासाठी पंचायत समितीत वारंवार चकरा मारावं लागतात. पावसाळ्याचं समोर संकट उभं आहे, त्याच्या पहिले या गोरगरीब लोकांचा निवारा झाला पाहिजे, तयार झाला पाहिजे. त्याच्यामुळे हा दुसरा चेक त्वरित या पंचायत समितीने टाकणं अपेक्षित आहे. परंतु या पंचायत समितीतील काही चिरीमिरी घेऊन थोडेसे कर्मचारी हाताशी धरून या गरीब लाभार्थ्यांना विनाकारण त्रास देत आहेत. हा त्रास कमी व्हासाठी व तात्काळ कोणचीच फाईल नाही, काही नाही.
मला 15,000चा पहिला चेक मिळाला. दुसरा चेक अजूनपर्यंत मिळाला नाही. मी उसने पासने पैसे करून बचत गटाचे काढून काम मी अर्ध पूर्ण केलं, बाकीचं काम शिल्लक आहे. पावसाळा पुढे आहे आता.
बोला.
म्हणले म्हटलं चक्रा मारता मारता रे साहेब तो त्रास देऊन राहिले, आज टाकू उद्या टाकू असे त्रास देऊन राहिले, टाकायचा पत्ता नाही. मला घरात सगळं पाणी घेऊन राहिलं, मी पाणी फेकून राहिलो वर तिकडे उचलून, तरी तरी पैसे द्यायचा पत्ता नाही याचा.
प्रमोद ज्ञानेश्वरराव बोर्डे, कापूस तळणी. माझे 2 चेक आलेले आहे, तिसरा चेक अटकवलेला आहे. <clears throat> मेरे काम बांधकाम अधुरं आहे, बांधकामासाठी पैसे नाही. 1.5 लाख रुपये व्याजानं काढले होते, ते आता संपले.
आज आपल्या पंचायत समितीमध्ये खरोखर हे जे लाभार्थी आहेत, जे घरकुलाचे लाभार्थी आहेत, हे आलेले आहेत आणि घरकुलाचा समन्वय साधून आपल्याबरोबर आपले एकमेकाचे कामं करून सर्व आपले पुढे न्यायचे आहेत आणि घरकुल पूर्ण करण्याचे आहेत. आणि घरकुल पूर्ण झाल्याशिवाय आपलं शासनाचे उद्दिष्ट पूर्ण होत नाही आणि लाभार्थ्याचे उद्दिष्ट होत नाही. आता दर्यापूर आला आमदार साहेबांनी 5 बराची रॉयल्टी एका घरकुलाला मोफत दिलेली आहे. आणि आता आम्ही आमच्या अंजनगाव तालुक्यामध्ये विनंती आमदार साहेबांना करतो आहे, तर इथे सुद्धा तहसीलदाराला सांगून 5 बरास रेती यांना फुकटात आणून, म्हणजे आपल्या नदीतून आणून दिली पाहिजे. आणि खरोखर यायचा खरोखर BDO साहेबांनी आम्हाला चांगले उत्तर दिलेले आहेत. BDO साहेबांनी चांगला प्रयत्न करत आहे. आपल्या पंचायत समितीला पुरस्कारही भेटला आहे, पण अजून कसोशीने आपल्या अधिकारी लोकांनी, कर्मचारी लोकांनी करावे आणि आपल्या पंचायत समितीचं नाव रोशन करावं, जेणेकरून ह्या लाभार्थ्यांना खरोखर कोणताही त्रास होणार नाही असं गृहीत धरून त्यांचं काम करावं, हेच शासनाला विनंती आहे. जे बांधण्यात येते त्या घरकुला लोकाला रेतीचे प्रॉब्लेम येतात, रेती मिळत नाही. त्या कारणाने दर्यापूर येथे आमदाराच्या हस्ते 5 ब्रास रॉयल्टीचं देण्यात आलेले पासेस दिलेले आहेत. तसंच आमच्या अंजनगाव तालुका पंचायत समिती व तहसीलदाराला माझी विनंती आहे की आपल्या अंजनगावामध्ये आपल्या घरकुलधारकांना 5 ब्रास रेती मोफत पास मिळाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून शासनाचं उद्दिष्ट आहे जे घरकुल टार्गेट पूर्ण करणं आहे किंवा लाभार्थ्याला घरकुल करून घेणं ही काळाची गरज आहे. म्हणून शासनाने तात्काळ आपला अंजनगाव तालुक्याचा निर्णय तात्काळ निर्णय घ्यावा आणि तात्काळ 1 ते 2 दिवसामध्ये त्यांना पासेस द्याव्या, नाहीतर आम्ही आंदोलन छेडण्यात येईल असा आम्ही विनंती करतो आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.